आज या ठिकाणी उपस्थित सर्वच व्यासपीठावरील उपस्थित सर्व मान्यवर, सर्वांचा नामोल्लेख करत नाहीये. उपस्थित बंधू आणि भगिनींनो, जागतिक महिला दिन दिनानिमित्त आज हा कार्यक्रम राबवलेला आहे. खरंच अतिशय सुंदर हा कार्यक्रम आहे. फक्त थोडंसं मला हे वाटतंय की मॅजॉरिटी जेंट्सची जास्त आहे आणि महिलांची कमी, थोडंसं दुःख वाटतंय असो, कारण काही महिलांना काही का कामानिमित्त त्या महिला बाहेर गेलेल्या आहेत, त्यामुळे मी सर्वांच्या वतीने माफी मागते पुरुष लोकांना. खरं तर इथं बोलायचं म्हटलं ना की अण्णांच्या समोर बोलायचं म्हणलं की मला थरथर अंग कापतं, काय असेल ते असेल. कारण आपण पाहतो इथे कर्तृत्ववान महिलांचा सन्मान होत आहे. मी तर म्हणेल प्रत्येक महिला ही कर्तृत्ववानच असते, कारण ज्या ज्यावेळी ती संसाराचा गाडा ओढत असते ती प्रत्येक कार्यात ती आपलं कर्तृत्व सिद्ध करत असते. आणि या कर्तृत्ववान महिलांचा सन्मान करण्यासाठी एवढी मॅजॉरिटी आहे जेंट्सची. खरंच मी तुम्हा जेंट्स लोकांसाठी सगळ्यांनी टाळ्या वाजवा. खूप खूप धन्यवाद सर्वांचे. खरं तर अण्णांच्या बाबतीत वकील साहेब असतील, भालेराव साहेबांनी आणि इतर जे कोणी माझ्या अगोदर बोलले त्यांनी सगळ्यांनी सांगितलेले सर्वच मान्यरा मान्यवरांबद्दल माहिती सांगितली, त्यामुळे मी जास्त बोलत नाही. पण मी एक सांगते, ज्या वेळेस अण्णा मी तुमच्यामुळे माझ्या नवऱ्याचं आयुष्य वाढले हे नक्कीच सांगेन. का? कारण ज्यावेळी आमचे हे फोनवर खळखळून हसतात त्यावेळेस मी समजते अण्णांचा फोन असणार, कारण लगेच कळतं, खळखळून हसले की समजायचं की अण्णांचा फोन आहे. म्हणूनच म्हणते हसल्याने आयुष्य वाढतं, त्यामुळे माझ्या नवऱ्याचं तुम्ही आयुष्य वाढवले. जास्त काही बोलत नाहीये, कारण कार्यक्रमाला आधीच उशीर झाल्यामुळे मी जास्त बोलत नाही. पण आज या ठिकाणी ज्या ज्या महिलांचा सत्कार होत आहे त्यांचा मनापासून पुढील ह्याच्यासाठी शुभेच्छा त्यांना. आणि खरं तर अंकिता आणि सई, खरंच ह्या मुलींचं कौतुक करावं तेवढं कमीच आहे, कारण ह्या आजच्या मुली उद्याचं भविष्य आहे आणि त्यांनी इतक्या लहान वयात अशी चांगली सुरुवात केली. त्या दोघींना पण खूप खूप मनापासून शुभेच्छा देते आणि थांबते. धन्यवाद.